DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आमदार प्रा. देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून उभारण्यात येणाऱ्या श्री महावीर जैन धर्मार्थ दवाखान्याच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन रविवार दिनांक सोळा रोजी जैन साध्वींच्या पावन सानिध्यात संपन्न झाले. रविवार पेठेतील देवधर लेन येथे अत्याधुनिक सुविधा असलेली ही इमारत उभारण्यात येणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमाचा प्रारंभ रविवार कारंजा येथील जैन स्थानकात करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेश क्लॉथचे संचालक मोहनलाल बोरा होते. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक रोड देवलाली व्यापारी बँकेचे संचालक सुनील चोपडा, गजपंथ जैन मंदिराचे विश्वस्त सोनल दगडे कासलीवाल, जितो नाशिकचे दिनेश धोका, सीए राहुल डोंगरवार, लताबाई लोढा, लताबाई चोरडिया, मनीषा चोपडा, निखिल पवार, सोनाली पवार, गणेश मोरे, सचिन मोरे, अनिल भालेराव यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. जैन धर्मार्थ दवाखान्याद्वारे अनेक वर्षांपासून नाममात्र दरात वैद्यकीय सेवा दिली जात आहे. समाजसेवेच्या या कार्याची दखल घेत आमदार प्रा. देवयानी फरांदे यांच्या विशेष पुढाकाराने दोन कोटी रुपयांचा निधी या इमारतीसाठी मंजूर करण्यात आला असून यामुळे रुग्णांना आधुनिक, सुसज्ज आणि अधिक दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहे. यावेळी बोलताना आमदार प्रा. देवयानी फरांदे म्हणाल्या, समाजातील प्रत्येक घटकाला आरोग्यसेवा मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य सरकार सातत्याने कार्यरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयुष्यमान भारत योजनेद्वारे प्रत्येक नागरिकाला आरोग्य कवच दिले आहे. राज्यात महात्मा फुले जीवनदायी योजनेद्वारे मोफत आरोग्य सेवा उपलब्ध झाली आहे. धर्मार्थ दवाखानेही रुग्णसेवेत महत्त्वाची भूमिका बजावत असून या सेवा कार्यासाठी आमदार निधीतून सुसज्ज इमारत उभारली जात आहे. त्यांनी जैन धर्मार्थ दवाखान्याच्या कार्याचे विशेष कौतुक करत पुढील काळातही सहकार्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात जैन धर्मार्थ दवाखाना विश्वस्त मंडळाने आमदार प्रा. देवयानी फरांदे यांचे मनपूर्वक आभार मानले. अध्यक्ष नंदलाल पारख, उपाध्यक्ष जावेरीलाल भंडारी, उपाध्यक्ष कांतीलाल जैन, मोहनलाल लोढा, शशिकांत सुराणा, सचिव सतीश बोरा, सहसचिव डॉक्टर रवींद्र लोढा, खजिनदार ललित साखला, जनसंपर्क सतीश लोणकर यांसह सर्व विश्वस्त उपस्थित होते.
Team DEVRAJ NEWS.